सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये नित्या अधिराजला बोलते की मी हे घर सोडून जाते. आणि मग नित्या घर सोडून जात असताना अधिराज नित्याचा हात धरतो आणि यावर अधिराज बोलतो की कोणा दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तुम्हाला भोगायची गरज नाही आहे. हे ऐकल्यानंतर नित्या थोडी कन्फ्यूज होते. नित्या लगेच अधिराजला प्रश्न विचारते की दुसऱ्याची शिक्षा म्हणजे? मग नंतर अधिराज पावनीजवळ जातो, तिला प्रश्न विचारतो. अधिराज पावनीला बोलतो की आता सत्य तू सांगतेस की मी सांगू? तर आता अधिराजला नक्की पावनीनेच नित्याच्या दुधाच्या ग्लासमध्ये नशेचं औषध टाकलं होतं हे कसं समजलं आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. तर आता आणखी काही दिवस नित्या अधिराजच्या घरी राहणार आहे, त्यामुळे ह्या दोघांनाही ते जयदीप गौरी असल्याचं जाणीव होतीये का आपल्याला येत्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असतं रात्री साडेनऊ वाजता फक्त स्टार प्रवाहावर.
मराठी मनोरंजन विश्वातील सगळ्या बातम्यांसाठी मराठी टीव्ही मीडियाला सबस्क्राईब करा.